भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नहीं होगा, मोदी गॅरंटी. रायगडात उद्धव ठाकरे कडाडले. पेण अब की बार चारशे पार असं होणार असेल तर तुम्हाला नितीश कुमार का लागतात? मोदी की गॅरंटी. एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक आणि दुसरीकडे अजित पवारांना क्लीन चिट अशी बातमी वृत्तपत्रात बाजूबाजूला होती. भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नहीं होगा, मोदी गॅरंटी आहे अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी भाजपा सरकारवर केली आहे. पेणच्या सभेत उद्धव ठाकरेंनी ईडी सीबीआयवरून भाजपावर निशाणा साधला. ते म्हणाले की भ्रष्टाचार करा, भाजपात या, तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद मिळेल. आरोप करणारे हेच, पक्षात घेणारे हेच आणि क्लीन चिट देणारेही हेच. नितीश कुमारांनी भाजपसोबत शपथ घेतली आणि दुसऱ्या दिवशी लालू यादव आणि तेजस्वी यादव यांना ईडीचे समन्स आले. ही मोदी गॅरंटी, ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे का? जे हुकुमशाही विरोधात राहतील त्यांना तुरुंगात टाकलं जातंय. भाजपा आर एस एस कार्यकर्त्यांनी डोळे उघडावे. ही लढाई भाजपा विरोधात इतर पक्ष नाही, तर ही लढाई हुकुमशाही विरोधात लोकशाही अशी आहे. तुम्ही ज्यांच्या सतरंजा घालताय, त्यांच्या मागे उठाबशा काढताय, त्यांच्या हातात देश देताय, याचा अर्थ तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या हुकुमशाहीच्या हातात देताय. पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
बरं, एक गोष्ट अशी आहे की यांचं काय म्हणणं आहे की अबकी बार काय म्हणतायत चारशे पार. मग चारशे पार जर तुमची आत्ता होण्याची तयारी असेल मग तुम्हाला नितीश कुमार का लागतात? नितीश कुमार का लागले? मग जो काही कारभार चाललेला आहे म्हणजे मोदी गॅरंटी, मोदी सांगतात की अमुक अमुक होगा, हे मोदी गॅरंटी आहे. म्हटलं बरोबर आहे, मोदी गॅरंटी आहेच, कारण इकडच्या वर्तमानपत्रात किती बातम्या आल्यात माहिती नाही, पण मी येताना मुंबईतली वर्तमानपत्र पाहिली, काही बातम्या कापून पण आणल्या. एकाच वृत्तपत्रात दोन बातम्या आहेत. एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक, घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून अटक, आणि बाजूला एक बातमी आहे ajitpawar यांना क्लीन चिट, मोदी गॅरंटी. भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नहीं होगा, मोदी गॅरंटी आहे. तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळेल, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद मिळेल. आरोप करणारे हेच, पक्षात घेणारे हेच, क्लीन चिट देणारे हेच, आणि जे सोबत येत नाहीत, म्हणजे एका एकाच दिवशी नितीश कुमार भाजपासोबत गेले, ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याच दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी लालू प्रसाद आणि तेजस्वीला ईडीचं समन्स. मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी. या सगळ्या गॅरंट्या तुम्हाला परवडणार आहेत? परवडणार आहेत? म्हणजे जर मी असं म्हटलं की जे विरोधात हुकुमशाहीच्या विरोधात राहतील त्यांना हे तुरुंगात टाकतायत, मग तुम्ही विचार केला पाहिजे. आणि आज सुद्धा मी सांगतो, इकडे जर का कोणी भारतीय जनता पक्षाचे खबरे आले असतील, आर एस एसचे आले असतील, नाही येऊ शकतात, उलट त्यांना मी त्यांच्याशी मी बोलायला तयार आहे. आणि जर का तुम्ही जर लाईव्ह दाखवत असाल तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधले जे आर एस एसचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना मी सांगतोय की अरे तुम्ही आता तरी डोळे उघडा. ही लढाई केवळ भाजप विरुद्ध विरोधी पक्ष अशी नाहीये.
ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे. तुम्ही ज्यांच्या सतरंजा ज्यांच्यासाठी सतरंजा घालता आहात, ज्यांच्या मागे लगबग लगबग सगळी उठाबशा करता आहात, त्यांच्या हातामध्ये पुन्हा देश देणार असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या या हुकुमशहाच्या ताब्यामध्ये देत आहात. पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. आम्ही लढतो आहोत. गीते साहेबांनी थोडी माझी पंचायत केली. मला म्हणाले, ते काय म्हणाले, उद्धव ठाकरेच परत मुख्यमंत्री होणार. अहो, मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको आता प्रश्न पडलाय. नाही, मला असं काही स्वप्न पडत नाही ना. मुख्यमंत्री पदाचं पडलं होतं, पंतप्रधान पदाचं स्वप्न तर स्वप्नातही स्वप्न पडत नाही मला. मला फक्त दिसतोय तो माझा देश, माझी भारत माता, माझी भारत माता. आणि त्यांच्या बाजू भारत मातेच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांनी लिहिलेली आपली घटना, ते संविधान, ते ते मला वाचवायचं आहे. का आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या, मतं द्या म्हणजे काय, कोणाला तरी मत द्या म्हणून द्यायचं नाहीये. हे मत तुमचं तुम्ही स्वतः तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी देणार आहात. तुमच्या पुढच्या पिढ्या या भले अशा उचलून तुरुंगात नाही टाकल्या तरी संपूर्ण देशाचाच जर काही तुरुंग झाला तर त्या वातावरणात तुमच्या मुलाबाळांना जगावं, त्यांनी जगावं अशी तुमची इच्छा असेल, जरूर हुकुमशाहाला मत द्या. आणि नसेल तर इंडिया म्हणून जी देशभक्तांची आघाडी तयार झालेली आहे त्या आघाडीला तुम्ही मतदान केलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Pen.